धनंजय मुंडेच नाही, धनंजय मुंडे धनंजय मुंडेच्या बरोबर त्याचा तर आमदारकीचा राजीनामा घ्यावा आता असं माझं मत आहे.
किती क्रूर हत्या केली त्यांनी. मग एवढं जर क्रूर हत्या केल्यानंतर सुद्धा हे यांच्या यांना गोड गॉड फादर म्हणतात आता भाऊ, तर जर त्यांचा हात असल्यामुळे इतके दिवस वाचले ना ते. याच्यामध्ये सरकारची बी खूप मोठी चुकी आहे.
आणि मग तुम्ही हिंदू म्हणून घेता कसं स्वतःला? एखाद्या माणसाचा एवढा क्रूर खून झालाय आणि त्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न जर मुख्यमंत्री करत असतील तर एवढी क्लेशदायक घटना आणि एवढी क्लेशदायक असं वातावरण कुठंच नाहीये.
माझं वैयक्तिक मत असं आहे, यांना जन्मठेप वगैरे ही शिक्षा न होता डायरेक्ट फाशीची शिक्षा व्हावी. हे जर जेलमध्ये गेले तर तिथं जाऊन पण हे मज्जाच करणार आहेत आतमध्ये.
beed येथील मस्साजोग येथे अ, santosh deshmukh हत्याकांड प्रकरणानंतर एक नवीन अपडेट आता समोर आलेली आहे. ती म्हणजे मंत्री dhananjay mundhe यांनी आज नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिलेला आहे. त्या राजीनाम्यानंतर आता maratha समाज देखील आक्रमक झालेला आहे. एकंदरीत कुठेतरी santosh deshmukh प्रकरणानंतर मुंडे यांनी राजीनामा दिला, मात्र तब्बल ऐंशी दिवसाचा कालावधी या गोष्टीसाठी लागला. त्यानंतर maratha समाजाच्या भावना काय आहेत, काल अ, santosh deshmukh प्रकरणातले काही फोटोज वगैरे समोर आलेले आहे सोशल मीडियामध्ये, त्यानंतर एकंदरीत कुठेतरी maratha समाज हा आक्रमक झाला आहे. आपल्यासोबत maratha समाज बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. एकंदरीत काल ज्या पद्धतीने santosh deshmukh प्रकरणातील जे फोटोज वगैरे व्हायरल झाले, तर काय एकंदरीत काय प्रतिक्रिया आहे की कशा पद्धतीने हे प्रकरण एकंदरीत क्रूर पद्धतीने त्यांची अमानुष हत्या झाली, काय एकंदरीत भावना तुमच्या मनात?
मी प्रथम walmik karad गुंड टोळीचा आणि dhananjay mundhe समर्थक म्हणजेच हे walmik karad टोळी यांचा निषेध करतो. आणि भावना जर म्हटलं ना तर याच्यात दुःख इतकं आहे ना का बोलण्याला शब्दच नाहीत. माणूस सहज मरणं आणि एवढी हाल करून मरणं, त्यात पाणी मागितल्यानंतर त्याला लघवी पाजणं म्हणजे एवढं वाईट कृत्य आतापर्यंत तरी कुठं घडलेलं नाही. आपण रस्त्यावर साधा एखादा ऍक्सिडेंट झालेला प्राणी जरी पडला तर आपल्या गाडीत बाटली असली तर आपण पाणी घेऊन त्याला पाजण्याचा प्रयत्न करतो, वाचवण्याचा प्रयत्न करतो. हा तर माणूस होता, मग जनावरावर एवढं प्रेम करू शकतो तर माणसावर हे कृत्य करणारे लोक जनावरांपेक्षा बी एकदम नालायक प्रवृत्तीचे लोक आहेत आणि या प्रवृत्ती ठेचल्याच गेल्या पाहिजेत असं मत या माध्यमातून माझं आहे.
एकंदरीत तब्बल ऐंशी दिवसांचा कालावधी लागला ते प्रकरण ज्यावेळेस घडलं त्यानंतर ऐंशी दिवसानंतर मंत्री मुंडे यांनी राजीनामा दिला. कुठेतरी सत्ताधाऱ्यांनीच त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला वगैरे असं वाटतं का, किंवा देवेंद्र फडणवीसांनी त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलाय का आतापर्यंत वरद हस्तक असलेल्या लोकांनाच वाचवलं जातं, ज्यांना वरद हस्तक नाहीत त्यांना एका तासाच्या आत हे पोलीस प्रशासन शोधून काढत असतं. मग त्यांचे सीसीटीव्ही असतील, त्यांचे मोबाईल असतील, त्यांचे सी डी आर असतील, हे सगळं पाहिल्यानंतर एक फोन जरी त्या माणसाला गेलेला असला आरोपीला तरी त्याला सह आरोपी करत असतात. पण एवढे यांचे संबंध असताना मीडिया समोर dhananjay mundhe सांगतो का माझा तो जवळचा आहे, तरी पण जर समजा त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ लोक त्याला वाचवत असतील आणि ह्या महाराष्ट्राचं दुर्दैव असं आहे का गृहमंत्री एकच आणि मुख्यमंत्री एकच आहे आपल्याला, आणि तो सुद्धा जर समजा लोक आहेत, मंत्री आहे म्हणून त्याला वाचवण्याचा जर प्रयत्न करत असेल तर यांनी स्वतःला हिंदू म्हणून घ्यावं नाही आणि यांनी हिंदू राष्ट्र घोषित बी करू नये. का हिंदूची व्याख्या काय आहे का जर समजा आपण आपल्या जवळ छत्रपतींनाच तुम्ही हिंदू स्वराज्य निर्माते म्हणताय आणि जर समजा आपण एखाद्याच्या जवळच्या विरोधकाची जरी एखादी महिला आणली तर तिला साडीचोळी करून पाठवणारा हा हिंदू समाज आहे. आणि मग तुम्ही हिंदू म्हणून घेता कसं स्वतःला? एखाद्या माणसाचा एवढा क्रूर खून झालाय आणि त्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न जर मुख्यमंत्री करत असतील तर एवढी क्लेशदायक घटना आणि एवढी क्लेशदायक असं वातावरण कुठंच नाहीये. मी तर म्हणतो का फक्त धनंजय मुंडेच नाही, धनंजय मुंडे धनंजय मुंडेच्या बरोबर त्याचा तर आमदारकीचा राजीनामा घ्यावा आता असं माझं मत आहे, पण त्याच्याबरोबर ज्या ज्या पोलीस प्रशासनाने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्या पोलीस प्रशासनाने दिरंगाई केलेली आहे, ज्या ठिकाणी हे सात आठ दिवस पंधरा दिवस फिरलेत आरोपी आणि जिथं जिथं कोणी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलाय, ज्या ज्या ठिकाणी म्हणजे walmik karad पुण्यात जाऊन हजर होतो याचा अर्थ कुठेतरी सेटिंग लागलेले असतात त्यांच्याच जातीचा म्हणून तिथं जाऊन हजर व्हायचं, अशा लोकांना सुद्धा सह आरोपी करायला पाहिजे आणि त्यांना त्याच्यात कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. म्हणजे या पुढे कुठे वाईट वाईट कृत्य घडत असताना हे लोक एकमेकाला सहकार्य करणार नाही. आणि समाजात खरोखर जर समजा खडसेंच्या मुलीची जर छेडखानी होती, म्हणजे माझं मत तर असं आहे आता का हे सगळं सरकार झोपलेलं आहे आणि या सरकारचं कामच राहिलेलं नाही का महाराष्ट्रात वचक ठेवणं, गुंडगिरी असेल, वाईट प्रवृत्तीचे लोक असतील यांच्यावर धाक ठेवायचं काम खरं प्रशासनाचं असतं, पण प्रशासनच विकल्या गेलंय, त्याच्यामुळे प्रशासनाला नाव न ठेवता मी राज्य सरकारला असं आज सांगतो तुमच्या सर्वांच्या मीडियाच्या माध्यमातून का आपण लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा आणि आपण वचक कसं राहील गुन्हेगारी क्षेत्रावर याचा प्रयत्न या गृहमंत्र्यांनी करावा, अन्यथा गृहमंत्र्यांनी सुद्धा राजीनामा द्यावा अशी या maratha समाजाच्या वतीने विनंती करतो.
एकंदरीत आता धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलेला आहे मंत्रिपदाचा, मात्र आता एक maratha समाज म्हणून तुम्ही या अगोदरही देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी उभे राहिलात, वेळोवेळी आंदोलन केलं, तर आता एकंदरीत काय तुमची मागणी असणार आहे पुढे? जर आता मंत्र्यांनी राजीनामा दिला, मात्र आणखी पुढे कुठले त्यांनी पाऊल उचलले पाहिजे अशी तुमची मागणी असेल?
धनंजय मुंडेंचा आमदारकीचा राजीनामा, त्याच बाकीचे जे सह आरोपी आहेत ते सगळे सह आरोपी करणं, कृष्णा आंधळे कुठे आहे त्याला शोधणं, त्याच्या मागे जे सीडीआर आहेत सीडीआर मध्ये कोणी कोणी एकमेकाला मदत केली ते सगळं सर्व शोधून काढणं ही प दुसरी प्रामुख्याने मागणी आहे. आणि फाशीपेक्षा सुद्धा जर कोणती क्रूर सजा असेल तर ती क्रूर सजा यांना द्यावी, नाही तर यांनी सगळे आरोपी एका चौकात आणून या समाजाच्या हवाली करावे, म्हणजे यापुढं कुणाचीही हिंमत होणार नाही किंवा कोणाचंही असं मत होणार नाही किंवा इच्छा होणार नाही की आपण याला सहज मारू शकतो आणि आपल्या मागे गॉडफादर आहे आपण ते दडपू शकतो. ही भावना संपवायची असेल तर लवकरात लवकर या राज्य सरकारने यांना क्रूर मधली क्रूर शिक्षा द्यावी आणि या समाजाला भयमुक्त करावं.
कुठेतरी असं वाटतं का हे santosh deshmukh प्रकरणाचे ज्यावेळेस आता पुरावे समोर आलेले आहेत, ते जे गुंड आहेत त्या गुंडांनाच कुठेतरी हे राजकीय नेते पोचतात?
हो, पोचतात ना त्यांना,
एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, आता धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, काय आज तुमची भावना काय?
त्यांना पोचतात, त्याच्यामुळे ते आत्ता पण फरार आहेत ना. काही अजून तो कृष्ण आंधळे सापडला पण नाही. बाकी हे जे सापडले त्यांना आता ऐंशी ऐंशी दिवस झाले तरी यांचं काहीच नाही होणार होत अजून. त्या माणसाची इतकी गा- म्हणजे त्या आमच्या भावाची किती क्रूर हत्या केली त्यांनी. मग एवढं जर क्रूर हत्या केल्यानंतर सुद्धा हे यांच्या यांना गोडा गोड फादर म्हणतात आता भाऊ, तर जर त्यांचा हात असल्यामुळे इतके दिवस वाचले ना ते. ह्याच्यामध्ये सरकारची बी खूप मोठी चुकी आहे.
काल एकंदरीत ते फोटो बघितलं, काय वाटतं? अशी म्हणजे कुठेतरी आता ती जे क्रूरतेची सीमा पा पूर्णपणे क्रॉस करत आहे, तर अत्यंत निर्घृणपणे हत्या केली, काय एकंदरीत त्यांना काय शिक्षा झाली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
त्यांना भर चौकामध्ये येऊन फाशी शिक्षा व्हावी, नाही तर त्यांना समाजाच्या हवाले करून द्यावी.
दादा, काय वाटतं एकंदरीत काल सोशल मीडियावरती जे फोटोज व्हायरल झाले संतोष देशमुखांचे, तर एकंदरीत मनात अशी कुठेतरी एक चीड निर्माण होणारी गोष्ट आहे, तर काय प्र- प्रतिक्रिया तुझ्या मनात, काय वाटतं की कशा पद्धतीने हत्या झाली आणि काय त्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे?
सगळ्यात महत्वाचं आधी आपण मीडियाचा आभार मानतो आम्ही सर्व समाजामार्फत. कोणत्याही ब- दबावाला बळी न पडता त्यांनी हे फोटो समोर आणले. ते फोटो ना काही म्हणतात की हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ मधले स्क्रीनशॉट आहे ते, बरोबर. तर हे व्हिडिओ आपण जर बघितले समक्ष तर ते माणूस म्हणजे डायरेक्ट रात्रभर झोप नाही साहेब आले अक्षरशः. ते जे व्हिडिओ जे बघितले ना, आता ही फक्त मराठा समाजाचीच मागणी होतं, हा संपूर्ण समाजाची मागणी आहे की म्हणजे एखाद्या व्यक्तीला अशा प्रकारे क्रूरपणे मारलं जातंय तर या स- ह्या गुन्ह्याचा जाहीरपणे निषेध करून लवकरात लवकर जे आरोपी आहेत, जे आरोपी सह आरोपी जे पण कमी आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी. आणि शिक्षा ही अं, माझं वैयक्तिक मत असं आहे, यांना जन्मठेप वगैरे ही शिक्षा न होता डायरेक्ट फाशीची शिक्षा व्हावी. हे जर जेलमध्ये गेले तर तिथं जाऊन पण हे मज्जाच करणार आहेत आतमध्ये. तर सर्व समाजामार्फत अं, सर्व समाजातर्फे मी सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर या गुन्ह्याचा छडा लावून आरोपींना आणि सह आरोपींना अटक करून योग्य तो निर्णय सरकारने घ्यावा. धन्यवाद.
नक्कीच आपण बघितलं की मराठा समाजाच्या भावना अत्यंत तीव्र होत आहेत. आपण आणखी एक समाज बांधव आहेत, आपण त्यांनाही विचारूयात की आज धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, एकंदरीत काय प्रतिक्रिया आहे? तब्बल ऐंशी दिवस लागले हे देशमुख हत्याकांड प्रकरणानंतर, त्यानंतर त्यांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिलाय.
जे फक्त मंत्रीपद नाही, त्यांनी आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिला पाहिजे किंवा मग पक्षाने त्यांनी बडतर्फ केलं पाहिजे त्यांना, कारण त्यांनी यांना सगळ्यांना पाठीशी घातले, जे हत्यारे आहेत त्यांना पाठीशी घातले आणि यांना नक्कीच सगळ्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. जे सह आरोपी आहेत त्यांना पण फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कोणालाच याच्यात सुट्टी नाही मिळाली पाहिजे.
भाजपचे जे आमदार आहेत सुरेश धस यांनी पहिल्या दिवसापासून हे प्रकरण लावून धरलं होतं आणि त्यांनी आज बोलताना बी म्हटले की हे तर पहिलं प्रकरण आहे, आणखी असे बरेचसे प्रकरण मी बाहेर काढणार आहे. तर मला असं वाटतंय का कुठेतरी बीडचा खरंच बिहार झालाय?
नक्कीच, कारण हा फक्त एकच मॅटर बाहेर आला यांचा. बाकीचे असे भरपूर मॅटर आहेत का ते अजून बाहेरच नाही आलेले, माहितीच नाही कोणाला, सगळं दाबून ठेवलेलं आहे. हे सगळं बाहेर आलं पाहिजे, सगळ्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
एक समाज बांधव म्हणून काय मागणी करणार तुम्ही सरकारकडे?
नक्कीच यांना सगळ्यांना फाशी किंवा फाशीपेक्षा जी मोठी शिक्षा असेल ती लवकरात लवकर देण्यात यावी, कारण हे किती दिवस आत राहिले तर आत हे म्हणले तसं मजाच करणार आहेत.
नक्कीच आपण बघितलं की एकंदरीत मराठा समाज बांधव या नंतर आता अत्यंत आक्रमक होत आहे, तर त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी ठामपणे मागणी ते करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत प्रवीण सुरवसे, letsupp marathi, Ahilyanagar.